नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. उपमुख्यमंत्री व या राज्याचे अर्थमंत्री अजित दादा पवार यांचा पुरंदर हवेलीचे आमदार, शिवसेनेचे आमदार विजय बापू शिवतारे यांना फोन. सासवड, जेजुरी व फुरसुंगी नगरपालिकेच्या निवडणुकीत आता चांगलाच रंग भरू लागला आहे. महायुतीत व सत्तेत असणाऱ्या भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट या पक्षातच स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी अटीतटीची लढत होत आहे. माजी आमदार संजयजी जगताप यांनी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने व पक्षाने त्यांच्यावरच संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांची जबाबदारी सोपवल्याने भारतीय जनता पक्ष पुरंदर हवेलीत आक्रमक झालेला पाहावयास मिळतो. लोकसभा निवडणुकी अगोदर तसेच विधानसभा निवडणुकीतही आमदार विजय बापू शिवतारे व उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्यात जाहीर खटके उडाले होते. आता मात्र उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित दादा पवार यांनी शिवसेनेचे पुरंदर हवेलीचे आमदार विजय बापू शिवतारे यांना भ्रमणध्वनी भ्रमणध्वनीद्वारे प्रत्यक्ष फोन करून शिवसेना व राष्ट्रवादीच्या युतीसंदर्भात संपर्क साधून चर्चा केल्याने पुरंदर हवेलीच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे शिवसेना राष्ट्रवादीची युतीबाबत चर्चा सुरू झाली असून लवकरच सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राष्ट्रवादीतील एका गटाची भाजपशी युती करण्याची इच्छा आहे, परंतु काही नेत्यांनी त्यास स्पष्ट विरोध केल्याने राजकीय द्वंद्व निर्माण झाले आहे. जर अशा प्रकारची युती झाली तर सासवड, जेजुरी व फुरसुंगी या तिन्ही नगरपालिकेत तडजोड करावी लागणार आहे. कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवायची याचाही निर्णय घ्यावा लागणार आहे. विजय बापू शिवतारे हे शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा आग्रह धरीत आहेत.
सीट वाटपाबाबतही लवकरच स्थानिक नेते एकमेकांशी संपर्क साधून निर्णय घेण्याबाबत वरिष्ठांनी सूचना केल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. धन्यवाद.